हॅलो स्टुडंट, आज शिकायचं आहे आपल्याला perfect tense, all perfect tense म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट, पास्ट परफेक्ट आणि फ्युचर परफेक्ट. कालच्या व्हिडिओत आपण सर्व कंटिन्युअस टेन्स पाहिले आणि हा टेन्स किती महत्त्वाचा आहे हे मी वेगळं सांगायला नको, त्यामुळे सर्व टेन्स आपल्याला कमीत कमी वेळेत शिकायचे आहेत. त्यासाठी मी तुम्हाला पुढील 5 ते 7 मिनिटांमध्ये हा सर्वच्या सर्व म्हणजे तीनही परफेक्ट टेन्स शिकवणार आहे. परफेक्ट या शब्दाचा अर्थ काय असतो? तर परफेक्ट म्हणजे पूर्ण. इथे जेव्हा एखादी ऍक्शन ही पूर्ण झालेली असते त्यावेळेस आपण परफेक्ट टेन्स वापरतो. आता काहींना असं वाटतं की एखादी ऍक्शन जर पूर्ण झाली म्हणजे ती संपली, मग ती संपली तर मग तो सिंपल पास्ट होत नाही का? तर तो सिंपल पास्ट का होत नाही? तर त्याचं कारण असं आहे की एखादी ऍक्शन संपून जर थोडा वेळ झालेला असेल, म्हणजे फार जास्त वेळ झालेला नसेल, कमी कालावधी झालेला असेल, पण तेव्हा ती ऍक्शन संपलेली असते आणि कमी कालावधी झालेला असेल तर तेव्हा आपण वापरत असतो परफेक्ट टेन्स. म्हणजे समजा नुकतीच एका तासापूर्वी ऍक्शन झालेली आहे, सपोज एका तासापूर्वी माझं शिकवून संपलं, तर मग आत्ताच झालेली आहे ती ऍक्शन, आत्ताच नुकतीच संपलेली आहे. सो इथे आपण सिंपल पास्ट न वापरता आपण इथे परफेक्ट टेन्स वापरत असतो. सो मग आता कोणती सूत्र आहेत आणि कशा प्रकारे आपण हे तिन्ही काळामध्ये पाहायचं आहे ते आपण बघूया अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये. सो बघा स्टुडंट्स, प्रेझेंट परफेक्ट म्हणजे वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागतं तर परफेक्टसाठी मेनली आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की टू हॅवचे क्रियापद आपल्याला वापरावे लागतात. जसं की बघा, प्रेझेंटमध्ये आपण have has वापरतो, पास्टमध्ये आपण हॅड वापरतो आणि फ्युचरमध्ये आपण will have किंवा शाल have वापरतो. म्हणजे मेनली लक्षात ठेवायचं, कंटिन्युअसमध्ये आपण टू बीचे क्रियापद वापरतो, am is are, was were, will be, shall be, आणि परफेक्टमध्ये आपण टू हॅवचे क्रियापद वापरतो, have has had आणि will have, shall have. So हे ते क्रियापद आहेत. त्याच्या पुढे मेन काय असतं तर परफेक्टसाठी आपल्याला नेहमी वर्बचा तिसरा फॉर्म वापरावा लागतो. काय असतो हा वर्बचा तिसरा फॉर्म? तर बघा, क्रियापदाचे असे एकूण 5 फॉर्म असतात. जसं की हा आहे मेन रूट फॉर्म, याला म्हणतो आपण V1. आता जनरली 90% वर्ब असे आहेत की त्याचा सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म हा डी किंवा ईडी लागून होतो. जसं तुम्हाला इथे दिसेल की आपण हा इथे ईडी ऍड केलेला आहे, इथे सुद्धा ईडी ऍड केलेला आहे. सपोज याच्याऐवजी वर्ब जर डान्स असेल तर डान्समध्ये डान्सच्या शेवटी ई असतं, है ना? सो डान्समध्ये हा ए शेवटचा ई आहे. सो जेव्हा अशा प्रकारची क्रियापदं असतात की ज्याच्या शेवटी ई असतो, तर त्याला फक्त डी लावायचं असतं. सो मग हा झाला सेकंड फॉर्म, हा झाला थर्ड फॉर्म, हा झाला फोर्थ फॉर्म. फोर्थ फॉर्म म्हणजे ING लावतो आपण आणि फिफ्थ फॉर्म म्हणजे त्याला एस किंवा ES लावत असतो. सो हे मेन फॉर्म आहे. तर यातला हा जो तिसरा फॉर्म आहे, तर हा तिसरा फॉर्म आपल्याला या परफेक्ट टेन्ससाठी वापरावा लागतो. 90% क्रियापद हे डी किंवा ईडी लागून होतात, त्यामुळे फारसं टेन्शन घ्यायची गरज नाही. पण 10% क्रियापद असे आहेत की ज्याचे थर्ड फॉर्म जो आहे किंवा सेकंड थर्ड फॉर्म जे आहेत ते आपल्याला थोडेसे पाठ करावे लागतात. जसं की गो, वेंट, गॉन हे तिन्ही फॉर्म वेगळे आहेत. गो, सेकंड फॉर्म वेंट आणि थर्ड फॉर्म गॉन. सो असे काही वर्ब असतात जे आपल्याला थोडेसे पाठ करावे लागतात. सो सी स्टुडंट, त्यासाठीचे पण आपण वेगवेगळे व्हिडिओज केलेले आहेत, त्यामधून तुम्ही ते वर्ब अभ्यासू शकता. आता हे सांगितल्याप्रमाणे बघा, प्रेझेंटसाठी आता समजा वाक्य असेल की माझी ऍक्शन आत्ताच संपली असेल, माझं काम आत्ताच संपलं असेल, तर मग मी लिहिल I have worked. आमचं काम संपलं असेल तर मी म्हणेल we have worked. त्याऐवजी भूतकाळात जर तुमचं काम संपलेलं असेल तर तुम्ही काय म्हणणार? बघा, भूतकाळामध्ये टू हॅवचं एकच क्रियापद आहे, त्यामुळे तुम्हाला सगळीकडे हॅड घ्यायचं आहे. I had, we had, you had, they had. So सगळीकडे तुमची ऍक्शन कंप्लीट झालेली आहे हे दाखवण्यासाठी सगळीकडे आपण हॅड घेतो. मग ते सिंग्युलर सब्जेक्ट असो किंवा प्लुरल सब्जेक्ट असो, तेव्हा आपल्याला हॅडच घ्यावं लागतं. सो I had worked. सगळीकडे आपल्याला हा वर्क म्हणजे वर्कचा थर्ड फॉर्म आहे. ओके, सो याचा अर्थ काय असतो की भूतकाळात म्हणजे काल माझी यावेळेस नुकतीच ऍक्शन संपली होती. समजा मी काल यावेळेस माझं शिकवून संपलं होतं असं मला म्हणायचं असेल तर त्यावेळेस मी हा काळ जो आहे तो वापरू शकते. तशाच प्रकारे बघा, आता इथे आपण जर पाहिलं तर हॅव नाहीये, फक्त इथे हॅज पण आहे. तर हॅज आपण केव्हा वापरतो? तर आपल्याला ही साठी, सी साठी आणि इट साठी आपल्याला हॅज वापरायचं आहे. म्हणजेच सिंग्युलर सब्जेक्ट जर असेल, थर्ड पर्सन सिंग्युलर, तर थर्ड पर्सन सिंग्युलरसाठी आपल्याला हॅज वापरावा लागतो. मग राम आला तरी हॅज वापरावा लागेल, राणी आलं तरी हॅज वापरावा लागेल, कॅट, डॉग यासारखे सिंग्युलर ॲनिमल जरी तुम्ही सांगत असाल तरी तुम्हाला हॅज घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतर ऑफकोर्स वर्बचा थर्ड फॉर्म घ्यावा लागतो. म्हणजे Ram or Rani or he or she or it has worked, म्हणजे त्याचं काम संपलेलं आहे, तिचं काम संपलेलं आहे, त्याचं काम संपलेलं आहे. संपलेलं आहे असा अर्थ येतो प्रेझेंटमध्ये आणि तिचं काम संपलेलं होतं हा अर्थ येतो पास्ट परफेक्टमध्ये. आता मग फ्युचरमध्ये कसे अर्थ येतात? तर फ्युचरमध्ये बघा अर्थ असेल की तिचं काम संपलेलं असेल, तू तिच्याकडे जाऊ नको, तिचं काम संपलेलं असेल.
सो उद्या यावेळेस तिचं काम संपलेलं असेल, तू तिथे काही जाऊन फायदा होणार नाही. सो मग इथे काय करायचं आपण, तर आपल्याला इथे शाल have हे क्रियापद घ्यावं लागतं. ऑफकोर्स पुन्हा तोच रूल, शाल हॅवचा पण वापर कमी होतोय, त्यामुळे तुम्ही will have सगळीकडे वापरलात तरी सुद्धा चालतं, किंवा आय आणि वीच्या पुढे शाल have घ्यावं आणि बाकी सगळ्यांच्या पुढे will have घ्यावं. सो तुझं काम उद्या संपलेलं असेल, so you will have worked. तुझं काम उद्या यावेळेस संपलेलं असेल. They will have, त्यांचं काम उद्या यावेळेस संपलेलं असेल. तशाच प्रकारे ही असेल किंवा माय ब्रदर सारखा सिंग्युलर सब्जेक्ट असू द्या किंवा माय फ्रेंड्स सारखा प्लुरल सब्जेक्ट असू द्या, त्यासाठी सुद्धा will have, will have, will have, will have हेच आपल्याला हेल्पिंग वर्ब वापरावं लागतं आणि ह्या प्रत्येकाच्या पुढे वर्बचा थर्ड फॉर्म वापरावा लागतो. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीनं मी सांगण्याचा प्रयत्न करते आहे. इन कंपॅरिझन तुम्हाला आपण तीन तीन घेतोय, म्हणजे कुठे डिफरन्स आहे हे समजण्यासाठी मी तो लाल अक्षराने मुद्दाम लिहिलेला आहे, जेणेकरून की नेमका कुठे फरक असतो. बाकी तर सगळं सेमच असतं. सब्जेक्ट तुम्हाला हवा तो चेंज करून घेऊ शकता तुम्ही, वर्ब तुम्ही हवा तो चेंज करून घेऊ शकता. वर्बच्या ऐवजी तुम्ही कोणताही सब्जेक्ट घ्या, त्याचा थर्ड फॉर्म घ्या, तुमचं वाक्य तयार. सो स्टुडंट, कसा वाटला हा परफेक्ट टेन्स शिकण्याची ही पद्धत? साध्या सोप्या पद्धतीनं एकाच 5 ते 7 मिनिटांमध्ये आपण 3 जे टेन्स आहेत ते आपण संपलेले आहेत. सो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. अगदी 15 तासामध्ये आपण हे सर्व पाहत आहोत आणि याच्यानंतरही आपल्याला अजून बराचसा भाग अभ्यासायचा आहे. सो चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईब सोबत बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you so much for watching. Thank you.